Gadchiroli जिल्ह्यातील देसाईगंज शहरातील युवतीला लग्नाचे आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर तिच्याशी कुकर्म करून अश्लील फोटो मोबाईलमध्ये घेतले. हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार पीडितेवर अत्याचार केला. पीडितेचे अश्लील फोटो व्हायरलची धमकी देत आरोपी तिच्यावर स्वतःच्या घरी व चारचाकी वाहनात वारंवार अत्याचार करत होते. घटनेची माहिती कुणालाही दिल्यास तिला जीवे मारण्याची धमकी दिली. यात देसाईगंज शहरातील सराफा व्यावसायिक व त्याच्या साथीदाराला पोलिसांनी जेरबंद केले. 17 ऑगस्टला ही कारवाई करण्यात आली. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार देसाईगंज पोलीस ठाण्यात शहरातील सराफा व्यावसायिक सुनील पुंडलिक बोके, वय 48 वर्ष, राहणार गांधीवार्ड, देसाईगंज, अक्षय कुंदनवार, वय 32 वर्ष, राहणार मधुबन कॉलनी, देसाईगंज अशी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल, उपअधीक्षक रवींद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली देसाईगंज पोलिसांनी 17 ऑगस्टला सुनील बोकेच्या नागपुरात मुसक्या आवळल्या, तर अक्षय कुंदनवार यास देसाईगंजातूनच उचलले. दोघांनाही न्यायालयात हजर केले असता 19 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. Maharashtra live news, Shashikant Bhoyar.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.